नमस्कार, मी राजवर्धन अजितराव घोरपडे, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये म्हैसाळ योजनेचे शिल्पकार आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार आणि या जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे अंतकरणातून मनोमिलन झालेले आहे. या आगामी काळामध्ये विरोधक काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतील, अफवांवर कोणताही विश्वास ठेवू नये. जो या दोन्ही तालुक्यात विकासाचा अनुशेष निर्माण झालेला आहे तो दूर करण्याकरता सरकार आणि काका मनापासून एकत्र आलेले आहेत. या दोन दिवसामध्ये अफवांचं पेव फुटेल, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आणि तासगाव तालुक्यात काकांना मताधिक्य मिळणारच आहे, पण तासगाव तालुक्यापेक्षा अधिकचं मताधिक्य कवठेमहांकाळ तालुक्यातून मिळणार आहे. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये आपण सहभागी व्हा आणि संजय काका पाटील यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून काकांना भरघोस मताधिक्याने विजय करा.